व्याड येथे श्री संतामाय देवस्थानात नवरात्र उत्सवाची भक्तिमय धूम नवसाला पावणारे जागृत देवस्थान व्याड. नवरात्र उत्सवानिमित्त व्याड येथील श्री संतामाय देवस्थान येथे भाविक भक्तांची मोठी गर्दी उसळली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून मंदिर परिसर विद्युत रोषणाईच्या लखलखाटात उजळून निघाला आहे. निसर्गाच्या सानिध्यात आणि रंगीबेरंगी दिव्यांच्या प्रकाशात मंदिराचे रूप अधिकच देखणे झाले आहे. रात्रीच्या वेळी पारंपरिक गरबा रासचे आयोजन करण्यात आले असून गावातील महिला भक्तांनी प्रसन्न चित्ताने गरबा रासाचा आनंद घेतला. संपूर्ण गावाचे रक्षण करणारी आणि प्रत्येक नवसाला पावणारी जागृत देवता म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री संतामाय मातेला दर्शनासाठी व्याड आणि आसपासच्या शिवारातील भाविकांची अलोट गर्दी होत आहे. या नवरात्रोत्सवामुळे परिसरात उत्साह, भक्तिभाव आणि आध्यात्मिक वातावरण दाटून आले असून भाविकांनी मोठ्या श्रद्धेने देवीचे दर्शन घेतले.